आणि म्हणून या संविधानाला जपण्याचं काम किंबहुना आता फक्त जपून चालणार नाही, ते याचं रक्षण करावं लागेल. ते रक्षण करण्याचं काम आपल्याला या लोकशाहीच्या माध्यमातून करावं लागेल. हा मतदानाचा अधिकार सुद्धा या संविधानानं आपल्याला दिलेला आहे. आरक्षण आपल्याला संविधानानं दिलेलं आहे. आणि हे संविधान जर कोणी बदलायची भाषा करत असेल तर या संविधानाचे रक्षक इथं आहेत आणि हे होऊ देणार नाही हे मला मराठीमध्ये एक म्हण आहे, आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. तर आपण त्याच्या पुढे गेलोय, आंधळा मागतो एक डोळा, देव देतो डोळ्याचा डॉक्टर. आणि मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, लोकसभेमध्ये जे आपले प्रश्न आहेत, दिल्ली सरकारकडे जे आपले मुद्दे आहेत, हे मांडण्यासाठी डॉक्टर शिवाजी काळगे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गाने पावलं टाकून आपल्याला न्याय देतील हे मला मुद्दामून या ठिकाणी. जे इतर उमेदवार उभे आहेत त्यांच्याबद्दल मी भाष्य करणार नाही. ते निवडून गेले, एकदा नाही दोनदा निवडून गेले, पण निवडून येऊन त्यांनी काय केलं हे अजूनही आपल्याला कळत नाही. आणि म्हणून वेळ आली आहे बदल घडवण्याची, वेळ आली आहे इंडिया आघाडीच्या पाठीशी उभं राहण्याची, वेळ आली आहे महाराष्ट्रामध्ये बदल घडवण्याची. महायुती ज्यांनी उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडला, शरद पवारांचं घर फोडलं, इथेही आपल्याकडं फोडाफोडी सुरूच आहे. मग ज्याला संविधानाचा सन्मान राखता येत नाही, संविधानामध्ये असं लिहिलेलं नाही आहे पक्ष फोडा आणि बहुमत सिद्ध करा, असं संविधानात लिहिलेलं नाही. संविधानात काय लिहिलेलं आहे? सामान्य माणसाच्या मतदानाच्या जोरावर तुम्ही निवडून या आणि मग सरकार स्थापन करा, हे संविधानामध्ये लिहिलेलं आहे. ही संविधानामध्ये तरतूदच नाही पक्ष फोडण्याची, पण संविधानाचा सुद्धा सन्मान आजकाल राखला जात नाही हे प्रत्येकानं समजून घेतलं पाहिजे. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी मागासवर्गीयांसाठी शेकडो योजना राबवल्या.
महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक शहरामध्ये सामाजिक न्याय भवन, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह, शिष्यवृत्ती ही आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या काळामध्ये सुरू झालेली आहे. दलित मित्र पुरस्कार, आणि म्हणून हे सगळं काँग्रेसनं केलं. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा भारत सरकारमध्ये पहिले कायदा मंत्री म्हणून त्यांनी कार्य केलंय, हे आपण अजूनही विसरलेले नाही आहोत. आणि म्हणून हा लढा मनुवाद्यांच्या विरोधामध्ये आहे, हा लढा अस्पृश्यतेच्या विरोधामध्ये आहे. आज काय ही आधुनिक अस्पृश्यता आहे. प्राचीन अस्पृश्यतेच्या विरोधामध्ये आपण 5000 वर्ष लढलो, पण ही जी आधुनिक अस्पृश्यता आहे याच्या विरोधामध्ये आपल्याला लढा उभा करायचा आहे, हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. तर हे सालच निवडणुकांचं आहे, हे सालच संविधानाच्या रक्षणाचं आहे आणि म्हणून या कामामध्ये आपण स्वतःला झोकून देऊ अशी विनंती, असं आव्हान या निमित्तानं मी.